नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी नेवासा. मणक्याचे त्रास आणि सांधेचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे समाधानकारक फरक पडतात ते नेहमीच आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून आपण हिप जॉईंट रिप्लेसमेंटसारखे ऑपरेशन्स असो किंवा सियाटिका म्हणजे कमरेतील नस दबणं, गादी दबणं यासारखे ऑपरेशन असो, हे आपल्याला खात्रीशीररित्या इतर अनुभवांच्या इतर रुग्णांच्या अनुभवावरून खात्रीशीररित्या टाळता येतात. त्यासाठी हे आपल्यासाठी व्हिडिओज आहेत. तर अशीच प्रतिक्रिया आपण घेणार आहोत श्री राम बोराडे, जे की आलेले आहेत पिंपरखेड, शिरूर, पुणे येथून. त्यांना avn हा प्रकार झाला होता. खुब्यातील बॉलला रक्तपुरवठा कमी होऊन तो खराब होत होता आणि खराब होत असताना अशा रुग्णांना बऱ्याच वेळी हिप रिप्लेसमेंट म्हणजे खुब्यातील बॉल बदलीचं ऑपरेशन सुचवलं जातं. परंतु दोनच महिन्यामध्ये त्यांना पूर्वी काय त्रास होता आणि आता ते कसे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार सर.
हां, बरं, आता दोन महिन्याच्या औषधानंतर तुम्ही माझ्याकडे आलेले आहेत.
हो.
बरं, कसं वाटतं आता?
आता एकदम बरं वाटतंय मस्तपैकी.
बरं,
पहिले ज्यावेळेस आलो त्यावेळेस मी पार ह्याच्यावर चालतो काठीवरती टेकून.
काठीवर हां
हा, आणि हे पाय वगैरे माझे असे हे होत नव्हते होते एकदम, आणि ती वेदना एकदम तीव्र, पण आता वेदनांमध्ये निम्मासा फरक झालेला आहे.
हां, बरं, हो, फरक अर्धा फरक वाटतो तुम्हाला दोन महिन्यानंतर अर्धा.
हो हो, दोन महिन्यानंतर आले.
साधारणतः आपण तुम्हाला चार ते सहा महिने औषध घ्यायला सांगितलंय, दोन महिन्यानंतर अर्धा फरक वाटतो.
हो, अर्धा फरक चांगल्यापैकी. आणि पाय वगैरे मला असं उचलत सुद्धा नव्हते सर, आता एकदम उचलतं वगैरे देतात.
बर
आणि हे जे ताकद गेली होती याची पूर्ण निम्मे कमी झाली.
बर, हां हां हां. तर अगोदर जे ताकद पण कमी वाटायची, त्रास खूप होता.
हा, त्रास खूप, वेदना इतक्या की पार झोपणंच असं असं वेदना इतक्या होत.
बर बर, तुमचं याचं निदान कसं झालं होतं, काय केलं होतं तुम्ही?
एक काय मोटरसायकलवरून पडल्यामुळं झालं.
अच्छा, म्हणजे हिस्ट्री जी आहे ती मोटरसायकलवरनं पडले होते आणि त्यानंतर
हो, मोटरसायकलवरून पडले. हा, तर त्या त्यानंतर खूप दवाखाने वगैरे फिरलो, पण असा म्हणावा असा फरक
हं,
फरक
कुठेच पडला नाही.
पडत नव्हता. बरोबर.
आणि इथं आल्यापासून मला बऱ्याचपैकी फरक.
हं. साधारणतः किती दिवसापूर्वी ही घटना झाली होती?
एक सात आठ महिन्यापूर्वी झाले.
सात आठ महिन्यापूर्वी असं झालं होतं.
हा, हो,
पण मग आता त्याच्यामध्ये तुम्हाला बराचसा दोन महिन्यात बदल वाटतो.
चा हा बराचसा फरक. हो
तर त्यांच्या मिसेसही आपल्या बरोबर आहेत, तर तुम्हाला काय बदल दिसतो त्यांच्यामध्ये?
हो. खूप अ, म्हणजे बदल झालाय खूप आणि चांगलं वाटते असं म्हणजे पहिल्यापेक्षा.
हं. सुधारणा वाटते?
हा, हो, सुधारणा वाटते.
ठीक आहे, बरं बरं, ठीक आहे.
हा.
धन्यवाद दोघांनाही.
हो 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 सर.
हम्म.
तर नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने आपण इतरांनाही याचा फायदा करून द्यावा, जेणेकरून इतर रुग्णांना याचा ऑपरेशन टाळता येतील. आणि जी खर्चिक बाब आहे पुढे हिप रिप्लेसमेंट, साधारणतः तीन साडेतीन लाखापर्यंत एक बॉलचा खर्च जातो, तो आपल्या कमीशा खर्चामध्ये पेशंट चार सहा महिन्यामध्ये बऱ्यापैकी, म्हणजे शंभर टक्के नाही पण किमान पंच्याण्णव टक्के रुग्ण हे आपल्याला रिकवर होताना दिसतात. तर माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर, नेवासा फाटा रोड, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती आपण संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये माझं ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊ शकता आणि सकाळी नऊ ते दोन या वेळेत ऑन अपॉइंटमेंट मला भेटू शकता. धन्यवाद.